बघा, मी प्रभाग क्रमांक, आमचा पॅनल क्रमांक 27 इथून शिवसेनेचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे आणि मी निवडणूक प्रचाराला आता सुरुवात केलेली आहे. अतिशय लोकांचा चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मला लाभत आहे, कारण माझे आता 3 टर्म मी ऑलरेडी नगरसेविका झालेली आहे आणि प्रभागामध्ये खूप चांगली अशी कामं केलेली आहेत. आता तुम्हाला माहिती आहे, नगरसेवक म्हटलं तर नळ, गटार, रस्ता या व्यतिरिक्तही अनेक अशी कामं आहेत जी मी केलेली आहेत, मोठमोठी कामं मी केलेली आहेत. मग माझा प्रभागामध्ये स्कायवॉकचा इश्यू होता, गार्डन होते आणि मोठमोठी आता शाळेचा प्रश्न होता मुलांचा आणि रोड आता तुम्ही बघितलं स्टॅम्प कॉन्क्रिटीकरण घेतले, गावातील अंतर्गत रस्ते, म्हणजे प्रभागाचा विकास हाच माझा ध्यास होता. आधीही माझा तोच अजेंडा होता आणि आताही माझा तोच अजेंडा आहे. आणि त्या प्रभाग आज तुम्ही बघितलं की मी जेव्हा प्रचाराला सुरुवात केली, अनेक महिलांनी माझी आरती ओवाळून माझं स्वागत केलेलं आहे आणि मनाला एक खूप अतिशय आनंद झाला की एवढ्या महिला माझ्या पाठीमागे उभ्या आहेत. महिलांचे प्रश्न मी सभागृहात मांडलेले आहेत, हे तुम्ही देखील पाहत आलेले आहात. आणि ह्याच्या पुढेही ज्या ज्या महिलांच्या काही समस्या असतील त्या आमच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि तुम्ही बघत आहात, आम्ही शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत आणि शिंदे साहेब म्हणजे 24/7 असं त्यांचं समीकरण आहे आणि त्यांचेच कार्यकर्ते असल्यामुळे आम्ही देखील लोकांच्या तळागाळातील लोकांचे प्रश्न आम्ही मांडत आहोत आणि ते सॉल्व्ह करत आहोत. आज त्यांचे कार्यकर्ते असल्यामुळे ते जसं काम करतात तसं आम्ही काम करत आहोत आणि त्यामुळेच लोकांनी आम्हाला उचलून धरलेला, आज एवढा भरघोस प्रतिसाद लोकांचा आम्हाला मिळत आहे, त्यामुळे खरोखर मनाला खूप मोठा आनंद वाटत आहे.
हे प्रचाराचं झालंच, मात्र महायुती तुटल्यानंतर आता भाजप बोलते का आमच्याकडे जय श्रीराम आहे, जय श्रीरामच्या सोबत आहे, तर तुमच्याकडे काय आहे?
आमच्याकडे जय श्रीराम पण आहे आणि आमच्याकडे हा धनुष्यबाण देखील आहे, हे तुम्ही बघताच आहात. आमच्याकडे श्रीरामाचा आशीर्वाद आमच्या जवळ आहे आणि श्रीरामाचं जे आयुध आहे ते धनुष्यबाण आमच्या जवळ आहे. असं मला वाटत नाहीये घराणेशाही कुठे आहे. आता बघा, सगळीकडेच तेच चाललेलं आहे, कोणी आरोप प्रत्यारोप करू नये, विरोधकांकडेही आहे आणि आमच्याकडे आहे, पण जो काम करतो, आता तुम्हाला माहिती आहे आमचे शिंदे साहेब म्हणतात राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. आणि जे काम करतात कार्यकर्ते त्यांनाच आमच्याकडे काम दिलं जातं आणि त्यांनाच तिकीट दिलं जातं.
घराणेशाही वगैरे असे काही नाही?
नाही, असं काही नाही.
ताई, काय सांगाल, आज कार्यकर्ते आणि जे उमेदवार आहेत त्यांची नुकतंच बैठक झालेली आहे, काय वातावरण आहे?
प्रभाग क्रमांक 27 आणि प्रभाग क्रमांक 28 याच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना घेऊन माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनी केलेली विकास कामाची गंगा, मग आपल्याकडे नवी मुंबई एअरपोर्ट असेल, नवी मुंबईमध्ये आणलेलं, आज आपण पाहिलं लाखो लोकांना नवी मुंबई एअरपोर्टमध्ये प्रकल्पग्रस्तांना आणि स्थानिक भूमिपुत्रांना काम रोजगार मिळाला आहे. अटल सेतू हा फक्त कागदावर होता काँग्रेसच्या काळामध्ये, तो माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या परवानग्या घेऊन आज अटल सेतू आपल्या नव्या मुंबईमध्ये निर्माण झालेला आहे. त्याचा फायदा पुण्यापासून ते नवी मुंबईपासून ते रायगडपासून सर्वच लोकांना होत आहे. त्याचप्रमाणे कोस्टल रोड असेल, मरीना असेल, हॉस्पिटल असेल, लायब्ररी असेल, वेगवेगळी कामं विकास गंगा जी आपण नव्या मुंबईमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आणलेली आहे ती आज आम्ही नव्या मुंबईच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आज 27 आणि 28 प्रभाग मधले कार्यकर्ते घेऊन आम्ही आज जे फिरत आहोत, आम्ही घरोघरी जाऊन आमची विकासाची केलेली कामं भारतीय जनता पार्टीने ती आम्ही लोकांपर्यंत आमचे उमेदवार, सक्षम उमेदवार घरोघरी जाऊन हे पोहोचवण्याचं काम करत आहेत. आणि आता आमची येणाऱ्या गुरुवारी बेलापूर प्रभाग आणि शुक्रवारी 28 मध्ये आपलं सीबीडी प्रभाग येथे सभा होणार आहेत आणि त्या सभेमध्ये आम्ही आमच्या विकास कामाची गंगा, मी केलेली कामं आमदार म्हणून आणलेले 2000 कोटीची कामं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली विकास कामं ही घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहे. आम्हाला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही. आम्ही केलेली विकास कामं, भारतीय जनता पार्टीने केलेली विकास कामं हा अजेंडा घेऊनच आम्ही आज जनतेसमोर निघालेलो आहोत.
कार्यकर्त्यांची नाराजी दूर करून पक्षाचं काम करण्यासाठी तुम्ही आवाहन केलेलं आहे.
असं आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीचे कट्टर कार्यकर्ते आहोत. आम्ही आयाराम गयाराम नाही आहेत. आमची तात्विक वाद असतील पण आमच्या पक्षाशी, पक्ष संघटनेशी, पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आमचे वाद नाही आहेत. त्यामुळे पहिल्या दिवसापासून आम्ही गलोगली मिटिंग घेऊन आमच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीने नुसती नवी मुंबईत नाही तर पूर्ण Maharashtra मध्ये जी केलेली कामं आहेत ती आम्ही लोक सुज्ञ आहेत, देशामध्ये मोदीजी आहेत, मोदीजींनी केलेली देश विकासाची कामं, असे सगळं विकास घेऊन आम्ही निश्चित स्वरूपामध्ये आमचे उमेदवार प्रचंड मतांनी, भरघोस मतांनी हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा लागल्याशिवाय, फडकल्याशिवाय राहणार नाही.